अनु, आज सकाळी पेपरमध्ये एक बातमी वाचली. मुंबईतल्या एका कॉलेजमध्ये तरुणांनी इंटरनेटवरून दुष्काळग्रस्त भागाची माहिती काढली आणि चक्क तिथं जाऊन धान्याचं वाटप केलं.
कॉलेज स्टुडंट्सनी?
हो.
अरे वा, ही तर मोठी कौतुकाचीच गोष्ट आहे.
हम्म.
पण एक गोष्ट लक्षात येते का, इंटरनेटचा वापर फक्त टाइमपाससाठी न करता चांगल्या गोष्टीसाठी सुद्धा आपण करू शकतो.
पण ते सगळ्यांना जमतं असं नाही ना.
हे टोमणे मला आहेत का?
टोमणे मारायचा काय संबंध आहे? त्या मुलांनी अभिमान वाटेल असं काम केलंय तेवढंच सांगितलं. अरे
तू सुद्धा असं काहीतरी काम कर की आम्हा दोघांना तुझा अभिमान वाटला पाहिजे.
हो ना, त्या दिवसाची आम्ही नक्कीच वाट बघू.
येस.
काय ग, काय झालं?
अगं आई, यश आणि निकनी ना माझी फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केली आहे.
मग त्यात एवढं खुश होण्यासारखं काय आहे?
अगं त्यांना बाकीच्या कामांमधून वेळ मिळाला ना म्हणून खुश झाले मी. <laughs>
रंजू आणि अनुच्या मनासारखं वागू देत म्हणजे झालं.
आता ते व्यवस्थितच वागतील, खात्री आहे मला.
अरे यश, तुझ्या मोबाईलवर फ्रेंड रिक्वेस्ट आली आहे.
लॉग इन कर. कोणाची?
मल्लिका.
अरे लय कडे काडे रे.
ॲक्सेप्ट कर मग लगेच.
वा.
ए निक, हे काय रे? मी ब्रेक करणार आहे. दरवेळेस तुलाच काय ब्रेक करायचा असतो?
कारण मला game start to end finish करायला आवडतो.
नाही, यावेळेस मी ब्रेक करणार. आरशात चेहरा बघ स्वतःचा, दरवेळेस हारतच असतोस.
तरीही मीच ब्रेक करणार.
नाही, मी ब्रेक करणार आहे.
नाही, मी नाही ना.
ब्रेक करणार आहे.
तुम्ही भांडताय काय लहान मुलांसारखे? आर्या, करू देत ग त्याला ब्रेक, तो खेळायला आलाय ना आपल्याकडे.
येस.
<laughs> आणि मी तुझाही स्वयंपाक करते, जेवल्याशिवाय जायचं नाही.
ओके काकी.
आणि भांडू नका.
ब्रेक केला केला क्वीनच्या मागे काय लागतोस रे निक?
कारण तुला प्रॉमिस केलं होतं ना पोरींच्या मागे लागणार नाही म्हणून.
पोरींमध्ये आणि क्वीनमध्ये खूप फरक असतो बरं का.
फरक असू दे ग, पण दोघी एक पीस असतात ना.
निखिल, पानसटपणा बंद करा तुझा, खेळ आता.
बघ आता घेतोच क्वीन.
हा यश का नाही आला अजून? 10 वाजता येतो म्हणला होता.
गेले 2 दिवस तुम्हाला हेच सांगतोय.
फोन पण बिझी लागतोय यार.
बघा, तो पुन्हा बिझी झालाय.
निक, यश असं कधीच करणार नाही हं, प्रॉमिस केलंय त्यांनी मला.
हा मल्लिका, अगं बिझी नाही आहे. बिझी असतो तर तुला भेटायला आलो असतो का? नाही नाही, मी एक 10 मिनिटात पोचतो. आणि ऐक ना, त्या दिवशीचा ड्रेस घालून ये, टकाटक दिसत होती. Okay, yes, bye.
Hi dear.
Hi, looking nice. हा,
बास झालं आता. आणि पुढच्या वेळी मी हा ड्रेस घालणार नाही. हा.
तशी तू कुठल्याही ड्रेसमध्ये चांगली दिसतेस.
अरे बास आता, एवढं चांगलं चांगलं ऐकायची सवय नाहीये मला.
माझ्याकडून तुला असंच ऐकावं लागणार आहे दरवेळेस. बाय the way, सध्या काय करतेस?
काय नाही रे, बोर झाले मी सध्या.
लॉंग ड्राईव्हला जायचं?
आणि काय करायचं?
फक्त एन्जॉय.
त्याच्यासाठी दुसरा पर्याय आहे माझ्याकडे.
कुठला?
Rave party. माझा एक ग्रुप रेव पार्टी अरेंज करतोय नेक्स्ट वीकमध्ये. तिथे ये तू आणि मग तुला कळेल आयुष्याची खरी मजा काय येते.
मी विचार करून सांगतो.
एन्जॉय करताना एवढा विचार कसला करायचा रे? येशील ना?
येईन.
तुझ्यासोबत फ्रेंड्सला पण घेऊन ये.
हाय निक.
हाय. अरे होतास कुठे तू 2 दिवस?
अरे थोडा बिझी होतो.
एवढा बिझी? अरे आर्याच्या घरी आम्ही तुझी वाट बघत बसलो होतो.
बरं झालं आर्या नाहीये, नाही तर आपल्याला बोलताच आलं नसतं.
एवढं काय महत्वाचं बोलायचं?
अरे माझी एक फ्रेंड आहे मल्लिका, तिने आणि तिच्या फ्रेंड्सनी रेव पार्टी अरेंज केली आहे. आपल्याला पण इन्व्हिटेशन आलंय.
अरे पण आपण आर्याला प्रॉमिस.
सोड ना यार, तिचं काय आहे, तिला कुठे सांगणार आहे आपण?
कधी आहे पार्टी?
पुढच्या आठवड्यात. जायचं?
येस.
थोडी मजा है न्यारी खट्टी मीठी करारी नाचूया किसने रोका. थोडी मजा है न्यारी लाईफ लगी की प्यारी नाचूया किसने रोका. विसरून जा जगाच्या रे दिशा, पांघरून घे निराली ही नशा, सो सिर्फ स्मॉल लाज स्टे करा.
Everybody's thirsty, so let's enjoy the party. Sing to the music, come and have some fun. Everybody's thirsty, so let's enjoy the party. Sing to the music, come and have some
ताल हा ऐकुनी थिरकते पाऊले, रात्र अंधारली पेटून नाचले. Sing and dance, sing and sing, let the beat take away. झिंगुनी याउरी वादळ शिरशिरे. हाथों में तेरे जाम ये उठा, ले ले जरा ले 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 तू मजा. हाथों में तेरे जाम ये उठा, ले ले तू जरा ले ले तू मजा. So sip a small and large and let's take a ride.
Everyone is thirsty, so let's enjoy the party. Sing into the music, come and have some fun. Everyone is thirsty, so let's enjoy the party. Sing into the music, come and have some fun. Some fun.
Here, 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 boy.
धुंद रंगात या वेगळे जग दिसे, लागले वेड हे, लागले हे पिसे.
जे दिसे ते नसे, जो आला तो फसे. Sing and dance, sing and sing, let the beat take away. ही नशा भिरभिरी लावते हुरहुरी. पसरून रे आता अशा तशा, वाहते कशा मोकळ्या दिशा. पसरून रे आता अशा तशा, वाहते कशा मोकळ्या दिशा. So sip a small and large and let's take a ride.
Everyone is thirsty, so let's enjoy the party. Sing into the music, come and have some fun. Everyone is thirsty, so let's enjoy the party. Sing into the music, come and have some fun. Everyone is thirsty, so let's enjoy the party. Sing into the music, come and have some fun.
जिथे आहात तिथेच थांबा सगळे, कुणीही हलू नका. Everyone is thirsty. खूप तहान लागली सगळ्यांना, म्हणून आला तिथे पार्टी करायला. सावंत धरा सगळ्या तहानलेल्यांना, भरा गाडीत.
सर. Yes sir.
ए, कुणी लपायचा किंवा पळून जाण्याचा प्रयत्न करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. समर देसाईच्या तावडीतून आजपर्यंत एकही गुन्हेगार सुटला नाहीये.
आर्या, सगळं ठीक होईल, तू नको काळजी करूस.
पण आई, निक आणि यशनी मला प्रॉमिस केलं होतं की ते कधीच वाईट नाही वागणार. मग त्यांनी असं का केलं?
नको काळजी करूस.
नमस्कार, मी शलाका चव्हाण RTV न्यूजमधून आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज पुण्यातील एका नामांकित पबमध्ये रेव पार्टी चालू असताना पोलिसांची धाड पडली. ही धाड ACP Samar Desai यांच्या नेतृत्वाखाली पडल्याचे सांगण्यात येते. पण धक्कादायक घटना अशी आहे की त्या पार्टीमधील मुलं 17 ते 18 या वयोगटातील आहेत. त्या मुलांना तिथं कोणी आणलं, ती मुलं तिथं कशी आली, या सगळ्या गोष्टींचा अजून तपास चालू आहे.
साहेब.
ऐक ना, ते सर यायच्या आधी एकदा बोलायचं का? हो, आत्ताच विचारते त्यांना. साहेब, तुमचे समर साहेब यायला वेळ असेल तर आम्हाला आमच्या मुलांना एकदा बघू द्या ना प्लीज.
मॅडम, साहेब येण्याची वेळ झाली आहे. ते आल्यावर तुम्ही त्यांच्याशीच बोला ना.
ते आल्यावर तर आम्ही त्यांच्याशी बोलूच, पण आता तुम्ही एवढं आमचं काम करा प्लीज. तुमच्या हातात आहे सगळं.
हो
मॅडम, आमच्या हातात असतं तर तुम्हाला एवढा वेळ वाट बघायला लावली असती का? हे प्रकरण सावंत साहेब आणि आमच्या समर साहेबांच्या शिवाय कोणालाच माहीत नाही.
काय सावंत, काही बातमी?
सर, टीप मिळाली. ती मुलगी याच कॅम्पसमध्ये राहते.
नाही, मला नाही वाटत.
का सर?
सावंत, हा एरिया काही आपल्याला नवीन नाही आहे. इथली माणसं इथे वर्षानुवर्ष राहत आहेत. ती मुलगी इथे राहणारी नसावी.
पण सर, चांगल्या चांगल्या फॅमिलीतले लोक पैशांसाठी विकले जात आहेत.
हाच तर फरक आहे सावंत. इलेक्शनच्या वेळी पैशांकरता आपली मतं विकणारे लोक इथे आहेत, पण ड्रग्ज सप्लाय करणाऱ्या माफियांना पैशांकरता मदत करणारे लोक इथले नाहीत.
ही माणसं बाहेरून इथे येतात आणि इथे घाण करतात.
घाण करायला बघताय? हा, इथं घाण करायला बघताय? बोल, खरं बोल. आता जर खरं बोलला नाहीस ना तर इतका मारीन, इतका मारीन की धड जगूही शकणार नाही आणि मरूही शकणार नाही.
हो साहेब, मारू नका, मारू नका, मी सगळं सांगतो. मला जे काय माहिती आहे मी ते सगळं सांगतो साहेब.
बोल हरामखोर, सगळं खरं खरं बोल. बोलला असताना अगोदर तर एवढा मारला असता साल्या.
अजून काही माहिती मिळते का चेक करा. हवं तर खबरी लावा का आम्हाला.
Okay sir.
हा शिंदे बोला.
काय झालं सर?
तिकडे थोबाड उचकटलं एकाने. तुम्ही एक काम करा, मला फॉलो करा.
हां,
मडवी चाळीत जायचंय.
सर चला मोरे.
ही रेव पार्टी कोणी अरेंज केली होती हे अजून तरी कळलेलं नाहीये, पण पार्टीमध्ये लहान मुलांना ड्रग्ज सप्लाय करणाऱ्या टोळीला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. पण ही पार्टी कोणासाठी काम करते हे अजूनपर्यंत कळलेलं नाहीये.
काय रे गोट्या, कोणाची वाट बघतोयस?
हा साहेब, तुमचीच तर वाट बघतो ना.
खरंच माझी वाट बघतोयस की आणखी कोणाची?
काय साहेब मस्करी करताय काय? अहो तुम्हीच फोन केला ना म्हणून आलो होते अर्जंट, नाही तर आपण असल्या पॉश ठिकाणी कधी येतो का? हा
मला माहिती आहेत तुझे सगळे अड्डे.
<laughs> साहेब, आमच्याबद्दल बरीच माहिती ठेवता तुम्ही.
ठेवावी लागते माहिती, ठेवावी लागते. कामाच्या लोकांची माहिती ठेवावी लागते.
अच्छा, पण काय हो साहेब, मला इथं कशासाठी बोलवलं काय बोललेच नाही तुम्ही.
अरे त्याच करता तुला अर्जंट बोलावून घेतलंय. आम्ही तुझी माहिती ठेवतो आणि आम्हाला हव्या असलेल्या लोकांची माहिती तू ठेवतोस.
<laughs> एक मिनिट.
ठीक आहे.
काय साहेब आज एकटेच तुम्ही? समोर साहेब कुठे?
ते गेले तुझ्या मित्राच्या टपरीवर माहिती घ्यायला.
<laughs> अच्छा,
चल निघतो, आज जरा घाईत आहे.
ओके साहेब, मिलेंगे बस.
नंतर फुरसतमध्ये भेटू.
समर साहेब,
काय विजया, कसं काय धंदा पाणी?
बरा चाललाय साहेब.
दर्शन नाही तुझं आजकाल, कुठे गायब झाला होतास काय?
नाही साहेब, गावाला गेलतो साहेब.
दोन मोठे बकरे पकडायचेत.
साहेब, काय शोधताय मगाच्यापासून?
साहेबांची ऑर्डर फॉलो करतोय.
हां, फाईल चेक करायला सांगितलं का?
हां, साहेबांनी दोन चार नावं दिलेत, बघतोय रेकॉर्डला आहेत का.
बर, त्या लहान मुलांचं काय करायचंय?
सध्या राहू दे, आहे तिथंच. आपल्याला त्यांच्याबद्दल काही माहिती पण नाही आहे. ऑर्डर आल्यावर बघूच.
अरे काय आपल्या मुलांना अडकून ठेवलं विनाकारण.
हो ना, नाहीतर काय.
काय सांगू तुला. घ्या, हे आले बघा ते काय दिवे लावत आहेत ते. घ्या. काय समजत
आता काय होतं ते बघूया.
ठीक.
काका, यश आणि निक नक्की सुटतील ना?
काळजी करू नकोस बेटा, नक्की सुटतील ते.
वकिलांशी काही बोलणं झालं का?
नाही, अजून तरी काही नाही. आमचे सगळे प्रयत्न चालू आहेत.
पोलीस मुलांनाही भेटू देत नाहीयेत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे साहेब आल्याशिवाय ते काहीच करू शकत नाहीत.
नाही, कसं आहे, त्यांचंही बरोबर आहे. त्यांच्या सिनियर्सच्या परवानगीशिवाय ते कुठलाही डिसिजन घेऊ शकणार नाहीत. Let's hope for the best. बरं, रंजू आणि अनु कुठे आहेत?
आत आहेत.
ओके.
याला विचारा.
हां, ए मित्रा, सँडी कुठे राहतो?
काय? तिथे राहतो.
कोण पाहिजे?
सँडी इथेच राहतो.
हो, इथेच राहतो, झोपलाय. आपण कोण?
आम्ही मित्र होत त्याचे, त्यांनी बोलवलं होतं आम्हाला.
बरं, या ना, आत या.
झोपलाय, आपल्याला बघून झोप उडेल त्याची. <laughs> चला
चला.
सँडी, हे सँडी, सँडी उठ, तुझे मित्र आलेत बघ. थांबा तुम्ही, बसा, मी पाणी घेऊन येतो.
अहो, काळजी वाटते.
मी बघतो.
अहो काय झालं, फोन लागतोय का?
नेमका आजच हा वकील कुठे गेला कुणास ठाऊक. केव्हापासून ट्राय करतोय, कंटिन्युअसली not reachable असं येत आहे.
तुम्ही मेसेज टाकून ठेवा ना एक. हां,
मगाशीच टाकलाय मेसेज दोनदा. नॉनसेन्स.
छे, आपला वकील सुद्धा सुट्टीवर गेलाय आणि दुसरा एकही वकील जागेवर नाही. त्यात आज रविवार, कोर्ट बंद. सगळे प्रॉब्लेम कसे एकत्र आलेत, अगदी ठरवून आल्यासारखे.
आपले नशिबाचे भोग आहेत, भोगावेच लागणार आहेत.
अनु, नशिबाला दोष देण्यापेक्षा यावर मार्ग कसा काढायचा याचा विचार करूया ना आपण.
किती वेळ झालाय, हे आपल्या मुलांना बघूही देत नाहीयेत.
अहो, यांचे साहेब कधी येणार आहेत देव जाणे.
अरे 2 मिनिटं मुलांशी बोललं हा तर काय फरक पडणार आहे?
अहो, ते त्यांच्या साहेबांची ऑर्डर फॉलो करतायत.
वा.
आता थोडा वेळ तुम्ही शांत राहणार आहात का? असा गोंधळ घालून काहीच फायदा नाही आहे. त्यापेक्षा तुम्ही आम्हाला कोऑपरेट करा.
आणि आपल्यालाच.
काय
साहेब, नाही म्हणजे मला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे तुमच्या प्रोसिजर काय असतात ते आम्हाला माहिती आहे सगळं. पण असं बघा, आमची मुलं रात्रभर आतमध्ये आहेत, कदाचित उपाशी असतील. आम्हा पालकांची मनस्थिती तुम्ही समजून घ्या ना, एवढंच.
नाही, मला तुमची मनस्थिती कळतीये. एखादी दुसरी केस असती तर तिथे मी काहीतरी केलं असतं, पण या केसमध्ये मी काही करू शकत नाही.
ठीक आहे.
सावंत, तुम्ही तिकडे बघा, मी इकडे बघतो.
Okay sir.
Rave party arrange करणाऱ्यांना ही 10वी 12वीतली मुलं भेटतात तरी कुठे? आणि अशा लहान मुलांनाच ते टार्गेट का करतात? आपल्या पालकांचं मुलांकडे एवढं दुर्लक्ष का होत चाललंय? ही मुलं घराबाहेर निघतात आणि रात्रभर घराबाहेर असतात, रेव पार्टी अटेंड करतात. त्यांच्याकडे रेव पार्टी अटेंड करण्यासाठी एवढा पैसा येतो तरी कुठून? पालकांचं मुलांकडे खरंच लक्ष नाहीये का?
हा काय चाललाय तमाशा? मी मघापासून बघते, हे काय चाललंय ते काय चाललंय. मजा वाटते का तुम्हाला इथे?
मॅडम, आम्ही आमचं काम करतोय, तमाशा नाही.
हे बघा, तुम्ही सर्वांचं मानसिक खच्चीकरण करताय. हे तुमचं काम आहे का? एखाद्याच्या हातून गुन्हा घडलाय की नाही हे बघायच्या आतच त्याच्या नावाने बोंबा मारताय.
आणि कोणाबद्दल काय बोलायचंय हा हक्क फक्त तुम्हालाच दिलाय का?
मॅडम प्लीज, आम्ही फक्त घडलेल्या घटनांची माहिती देतोय.
अगं अनु, रंजू, तुम्ही जरा शांत राहा, त्यांना त्यांचं काम करू देत ना.
अगं पण ती अर्धवट माहिती घेऊन काय ती कॅमेरासमोर बडबड करते एकसारखी?
हे बघ, तिला जेवढं माहिती आहे तेवढंच ती सांगते, तिच्या मनाची कथा रचून नाही सांगत आहे ती.
रंजू, अगं घडलेल्या घटनेचा रिपोर्ट प्रेक्षकांसमोर सादर करण्याचं काम करतायत त्या. हे बघ, आपली मुलं जशी या गुन्ह्यात सापडली इतरांची सापडू नये म्हणून त्यांच्या पालकांना सावध करण्याचं काम करतायत त्या. त्यात त्यांचं काय चुकलं?
हे बघ, केवळ घडलेल्या गोष्टीवर भाष्य केलं म्हणजे आपली मुलं गुन्हेगार ठरत नाहीत. तुम्ही चला बरं इकडे, जा त्यांना त्यांचं काम करू द्या. जा जा, चला चला.
चल रंजू, चला चल.
Madam, we are very sorry. या दोघींच्या वतीने आम्ही तुमची माफी मागतो. सॉरी.
नाही नाही, it's okay. मी समजू शकते त्यांची मनस्थिती.
मॅडम, तुम्ही तुमचं काम कंटिन्यू करा प्लीज.
Okay, carry on.
Okay. तर अजूनपर्यंत या घटनेची पूर्ण माहिती आम्हाला मिळू शकलेली नाहीये.
साहेब मारू नका साहेब, मारू नका प्लीज साहेब, मी पाया पडतो तुमच्या साहेब, मारू नका प्लीज साहेब, सगळं काय सांगतो तुम्हाला.
पाय पडतो? हां, पाया पडण्यापेक्षा पळ पळ तू, बघू किती पळतो ते, पळ.
नाही नाही.
हां चल बोल चल्या, ओकायला सुरुवात कर, बोल.
अगं रंजू, असं रडून कसं होईल? आता धीर सोडून चालेल का आपल्याला?
काय केलं नाही हो आपण आपल्या मुलासाठी, त्याचा प्रत्येक हट्ट पुरवलाय.
अगं
आपलं नशीबच फुटकाय म्हणून हा दिवस बघायला लागला.
अनु, रंजू, सावरा ग स्वतःला, सगळं ठीक होणार आहे.
अरे आपणच असे हातपाय गाळत बसलो तर कसं काय होईल?
वाटलं होतं पोरगा सुधारलाय, पण कसलं काय.
प्रत्येक वेळेला आपण त्यांच्या मनासारखं त्यांना सगळं करू दिलं ना, त्याचे हे परिणाम आहेत.
ए, तुम्ही दोघी शांत व्हा बघू आता.
रेव पार्टीचं हे प्रकरण अजूनही उघडकीस आलेलं नाहीये, कारण आता ही केस समर देसाई हँडल करतायत. ते अजूनही पोलीस स्टेशनमध्ये आलेले नाहीयेत. पकडलेल्या गुन्हेगारांकडून काही गोष्टी वदवून घेण्यात त्यांना यश आलेलं आहे आणि त्याच्याच आधारावर ते खऱ्या सूत्रधारापर्यंत पोहोचण्याच्या प्रयत्नात असावेत. ते आल्यानंतरच या प्रकरणाची संपूर्ण माहिती आम्हाला मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो.